सातपूर त्र्यंबक रोडवरील महादेव नगर येथे सामाजिक कार्यकर्ते तथा श्रीराम मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष भगवान पवार यांच्या मार्गदर्शनात गेल्या अनेक वर्षांपासून होत असलेला श्रीराम जन्मोत्सव सोहळा यंदा श्रीराम मित्र मंडळ सातपूर तसेच महादेवनगर जनसेवक समिती सातपूर यांच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. या भगवाधारी श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यासाठी भव्य आकर्षक पद्धतीने सजवलेल्या स्टेजवर प्रभू श्रीरामचंद्रांची भव्य अशी सुंदर मूर्ती, खास एल ई डी लाईटची आकर्षक विद्युत रोषणाई, सर्वत्र भगव्या पताका, भगवे झेंडे आणि भगवे फेटे बांधलेल्या लहान मोठ्यांनी डीजेच्या ठेक्यावर ताल धरला होता. तर भगवान श्रीरामांच्या जय जयकाराने परिसर दुमदुमून गेला होता. फटाक्यांच्या आतिषबाजीत उपस्थित असंख्य मान्यवरांच्या हस्ते प्रभू श्रीरामचंद्रांच्या आरती संपन्न झाली. या प्रसंगी महाराष्ट्र छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, महाराष्ट्र माथाडी व जनरल कामगार संघटनेचे सरचिटणीस नानाजी लोंढे तसेच मनसे रस्ते आस्थापना विभाग प्रदेश सरचिटणीस विजय अहिरे यांनी भगवान पवार यांच्या या धार्मिक कार्यक्रमाचे कौतुक व्यक्त केले.
दरवर्षी हा राम उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो. आज या कार्यक्रमासाठी आमचे मोठे बंधू, सामाजिक कार्यकर्ते, कामगार नेते दीपक नानाजी लोंढे, धीरज भाऊ शेळके, मिलिंद भाऊ, आमचे भावेश भाऊ, सगळीच टीम म्हणजे मीडियाचे सगळे प्रतिनिधी आहेत. हा राम उत्सव मला वाटतं पहिले याच भागात इथे एकच व्हायचं पूर्ण याच्यामध्ये, मी तिकडून सुरुवात केली तिथपर्यंत. पण आता प्रभू रामचंद्रांचे विचार, राम प्रभू चंद्रांचं आगमन, हा जन्म सोहळा सातपूरमध्ये जवळपास पस्तीस ते चाळीस ठिकाणी साजरा होतोय. पण खऱ्या अर्थानं तुम्ही तो पहिल्यापासून लावून धरला, त्याच्याबद्दल तुमचं खऱ्या अर्थानं अभिनंदन करेल की हनुमान जयंती असेल आणि रामोत्सव हे दोन सोहळे आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने साजरे करतात. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना प्रभू रामचंद्रांच्या या जन्मदिनाच्या विनीत भाऊ सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
प्रमाणे याही वर्षी माझे मित्रबंधू खऱ्या अर्थानं आम्ही लहानपणापासून एकत्र काढलेले, या घरात जेवलेलो आहे. भगवान पवारांचा नेहमी या ठिकाणी कार्यक्रम असतो, दरवर्षी न चुकता काही असो, तर मी त्याच्या कार्यक्रमाला मी परिवार म्हणून आलेलो आहे. मी खूप खूप शुभेच्छा देतो. माझे सन्माननीय बंधू भावेशभाऊ पवार यांची भीम जन्मोत्सवाच्या कार्याध्यक्षपदी, आमचे मायाताई यांची कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचाही खूप खूप शुभेच्छा देतो. पहिला स्टेटस ठेवणारा नाना लोंढे गाडी आहे, बरोबर ना? जय श्रीराम.
जय.
महादेवनगर सातपूर येथे श्री रामनवमी.
निमित्त श्रीरामाची जयंती केली जाते आणि या जयंतीला सातपूरमधील सर्व विरोधक असतील, राजकीय असतील, सामाजिक असतील, सर्व लोकांचा सहभाग असतो. सर्व खेळीमेळीने येतात, श्रीरामाचं दर्शन घेतात, प्रसाद घेतात आणि त्याचप्रमाणे सर्वांचा जयघोष होतो. या जयघोषाचा आम्हाला खूप खूप आनंद होतो आणि असाच कार्यक्रम दरवर्षी होत राहणार आहे. त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन आणि धन्यवाद. जय श्रीराम.
या भव्य श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त उपस्थित राजकीय, सामाजिक, धार्मिक अशा विविध क्षेत्रातील सर्वच मान्यवरांसह कार्यकर्त्यांचा फेटा बांधून स्वागत करण्यात आले. तर श्रीराम मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष भगवान पवार, सातपूर भीम जन्मोत्सव समितीचे कार्याध्यक्ष भावेश पवार यांच्या हस्ते सर्व मान्यवरांचा यथोचित शाल पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. तर यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांसह भव्य महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. श्रीराम मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष भगवान पवार यांनी सर्व सहकार्य करणाऱ्या तसेच उपस्थित मान्यवरांचे आभार व्यक्त केले.
सातपूर शहरामध्ये इथे रामनवमी कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आमचे जे मार्गदर्शक मायाताई काळे व दीपक नाना लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे रामनवमी दरवर्षी नेहमी आम्ही करतो. आमचे जे आहे पण तो विजय नाना आहिरे व निलेश भाऊ बंधुरे हे आम्हाला खूप मोठे सहकार्य करतात आणि त्याच्यामध्ये योगेश भाऊ गांगुडे आणि ज्ञानेश्वर भाऊ आव्हाड, योगेश भाऊ दातार आणि जे मौलाचे सहकार्य व त्याच्यानंतर सातपूर गावातले सुनील भाऊ मौले हे आमच्या कार्यक्रमाला दरवर्षीप्रमाणे आमच्या उपस्थित राहतात आणि दरवर्षी कार्यक्रमाला आम्हाला चांगली व चांगली सहकार्य करतात. पुण्याच्या मनापासून अरुण भाऊ गायकर झाले व नाना दीपक नाना लोंढे झाले व योगेश भाऊ गा गांगुडे झाले, विजू नाना आहिरे, भावेश भाऊ पवार व मायाताई काळे यांच्या मनापासून मी आभार मानतो.
या श्रीराम जन्मोत्सव सोहळ्यासाठी सातपूर भीम जन्मोत्सव समितीचे कार्याध्यक्ष भावेश पवार, माथाडी कामगार संघटनेचे नानाजी लोंढे, मनसेचे पदाधिकारी विजय हिरे, सातपूर भीम जन्मोत्सव समितीच्या कार्याध्यक्षा मायाताई काळे, सामाजिक कार्यकर्ते निलेश बंधुरे, धीरज शेळके, राहुल अरोटे, छावा संघटनेचे करण गायकर, सागर शिंदे, सुनील मौले, मिलिंद शिंदे आदींसह सर्वधर्मीय, सर्वपक्षीय असंख्य मान्यवरांची उपस्थिती लाभली. श्रीराम मित्र मंडळाचे पदाधिकारी लंकेश सोनवणे, विशाल पवार, रवींद्र पवार, गौरव सोनवणे, जय पवार, तुषार पवार, बलराम रावल, उत्तम शिंदे, संजय गुंजाळ आदींनी या सोहळ्यासाठी परिश्रम घेतले.
मध्ये बसलो, अँटी कुठे झाली परत माझ्या इकडं.